अनु कुठे आहे? काय करती? हा स्वयंपाक करती. अनु अनु कुठे आहे? काय करती? <laughs> स्वयंपाक करती. ठीक आहे कर. तर चला गाईज, इथं मी करते आता चपात्या, I mean पुऱ्या करते. आणि इथं कुकरमध्ये बटाटा लावलाय. तर आता चला पुऱ्या करते पटपट. आणि म्हणलं जाऊ दे कधी तर असं करायचं म्हणून पटपट पुऱ्या वगैरे करते. ओके, इथं पुऱ्या वगैरे झालेल्या आहेत. आधी नको येऊ, तुला नीट सांगते मी. आणवी जा इकडून. हा करू दे मला स्वयंपाक, जा. नाही आणू नको करू स्वयंपाक, आणू स्वयंपाक सरक. चला आता माझ्या पुऱ्या रेडी होतात ते, इथं बघू शकता मस्तपैकी असे फुगलेले आहेत. तेल बहुतेक गरम नाही झालेलं एवढं, गरम करायला ठेवलं होतं तरी गरम नाही झालं अजून एवढं. तर झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे माझ्या पुऱ्या रेडी होत आहेत, तुम्ही बघू शकता चांगले फुगलेल्या आहेत. आणि हे पीठ काय झालंय ते, हे पीठ आहे ना काय म्हणतात ते राशनचे गहू असल्यासारखे आहेत ना, त्याच्यामुळंच असा हाल झाला. कधी केलं नाही पण जाऊ दे आता काय करताय, दिवसात तसे आले काय सांगायचं. गरिबी पण हाल, गरिबीत पण हाल काढ. ए सरक ना, अंगावर पडल आणवी. गरिबीत पण हाल काढावे लागतात, हे पण दिवस निघून जातील आहे का नाही. चला माझा स्वयंपाक तर होत राहील, तुमचा स्वयंपाक झाला का नाही? काय इथं खीर पण गरम झालेली आहे माझी, ऑलमोस्ट गरम होत आलेली आहे. तर पटकन इथं निवद वगैरे दाखवलेला आहे देवाला, बघू शकता अशा प्रकारे निवद वगैरे दाखवला आहे. पूजा वगैरे तर रात सकाळीच झालेली आहे. आणि इथं आमची अनु ताटं बिटं घेऊन आलेली आहे. अशा प्रकारे जेवण वगैरे रेडी आहे. चला आता मी जेवतो. तर महादेव, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आणि महादेवाच्या कृपेने तुम्हा सगळ्यांच्या आयुष्यात सुख शांती आणि समृद्धी येऊ. तर आज तब्येतीचा फार वाट लागलेली आहे गाईज, खरं सांगते. कारण काल ते स्वयंपाक एवढं ते काय म्हणतात तेलाचं बनवून इतकं जीवावर आलंय ना, अचानक एवढं म्हणून मी जास्त राडा कधी घालत नाही आणि घातला तर मग अशा हाल होतात. लेकरू हे तुम्ही बघितलंच असेल, अन्वीला दहा वेळा मला आवाज द्यावा लागतो, काय ना काय करत असते. पण आता खूप छान बोलते खूप. आणि आता असं वाटतंय ना खरंच आता खरी आई झाली असं वाटतं खरं. कारण लहान मुलांना आता ती बोलतीये ना तर ती हां, तर मी तिला काल लय आगाऊपणा करत होती. मी टाकलेला आहे व्हिडिओ, जाऊन नक्की बघा. तर तिच्या पप्पाला फोन करून सांगते की मम्मी मला मारती, मला असं करती. म्हणजे तो अनुभव एक वेगळाच वेगळाच आहे, खरंच वेगळा आहे. कारण अनबिलिव्हेबल आहे ते सगळं. कारण खरंच मी मला म्हणजे असं वाटतं खरंच मी काल खूप अजब वाटलं मला की अन्वी हे सगळं सांगत होती. म्हणजे फोन घेतला, मला मारती, असं करती. एक आई <laughs> लय वेगळा अनुभव आहे हा आणि मी तो फील करते खरंच. आणि आपलं लेकरू ते आपलं लेकरू असतं. खूप छान वाटलं मला ह्या गोष्टी सगळ्या. तर.